ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
जळगाव धुळे जिल्ह्यातील दलाल, संस्थाचालक, मुख्याध्यापक यांचे विरुद्ध बोगस शालार्थ आयडी प्रकरणी अजून एक गुन्हा दाखल होणार आहे. यात नितीन उपासनी, रामचंद्र जाधव, नितीन बच्छाव, किरण कुवर, कल्पना चव्हाण सह अधिकाऱ्यांचा समावेश आहे. नाशिक विभागात स्वतंत्र SIT स्थापन करा ही मागणी भ्रष्टाचार निर्मूलन परिषदेने लावून धरली आहे. त्या अनुषंगाने शासन नव्याने गुन्हा दाखल करून सर्वांना ताब्यात घेणार आहे. त्या अनुषंगाने हालचाली सुरू आहेत. मोक्का लावण्यासाठी विचार विनिमय होत आहे. येत्या काही दिवसात बरेच जण गजाआड होतील. आर्थिक गुन्हे शाखा यात सामील होणार आहे, तर ईडीचे अधिकारीही चौकशीत सहभागी होणार आहेत. हजारो कोटींचा घोटाळा उघडकीस आलाय. याची कबुली मुख्यमंत्री फडणवीस यांनीच दिल्याने मोठ्या घडामोडी होत आहेत. जळगाव धुळे जिल्ह्यातील 56 दलाल, 92 शिक्षण संस्था, झेडपी कर्मचारी, शिक्षणाधिकारी रडारवर आले आहेत. भ्रष्टाचार निर्मूलन परिषदेने तक्रारी शासनाला सादर केल्यावर आदेश झाले आहेत.